नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. शहरासह जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करा, उबाठा सेनेचे धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. धुळे महानगरपालिका क्षेत्रात गेल्या काही महिन्यांपासून धार्मिक तेढ निर्माण होणाऱ्या घटना सदृश परिस्थिती निर्माण होत आहे. दरम्यान सदरील वातावरण लक्षात घेता प्रशासन कायमस्वरूपी कायदेशीर उपाययोजना का करीत नाही? त्याचप्रमाणे शहरासह जिल्ह्यातील वादग्रस्त ठिकाणे व गुन्हेगारांवर त्वरित कारवाई करावी. त्याचप्रमाणे शहरात सुरू असणारे अवैध सट्टा मटका, जुगार अड्डे, गुटखा, नकली दारू, अंमली पदार्थांची होणारी विक्री या सर्व अवैध धंद्यांवर कारवाई करावी अशी मागणी उबाठा सेनेने केलेली असून त्या संदर्भात आज रोजी धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी उबाठा सेनेच्या नेत्या सौ शुभांगीताई पाटील, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून, शिवसेनेच्या पक्षाकडून आम्ही सर्व धुळ्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आज इथे कलेक्टर मॅडमांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आपण बघत आहोत, पत्रकार बांधवांनी पण आणि अनेक नागरिकांनी, सामान्य नागरिकांनी ठिकठिकाणी त्यांचे हाल होत आहेत हे दाखवलेलं आहे की अवैध धंदे धंदे इथे धुळ्या शहरात रागरोसपणे चालू आहेत. कुठे मटका, कुठे दारूचे धंदे, कुठे सट्टापेट्या अशा अनेक प्रकारच्या चालू आहेत. पण प्रशासन पण आणि बी जे पीतले आमदार पण त्याच्यावर मात्र काही कारवाई करत नाहीत. त्यांनी जरी दाखवलं असेल मागे की आम्ही कारवाई केली, ते केली, पण मी काल एका ठिकाणी जात असताना, गिंदोड्या डॉक्टर साहेबांकडे जात असताना मला एका माझ्या ड्रायव्हरने सांगितलं की ताई, इथे कुलूप लावून मध्ये धंदे जैसे ते चालू आहेत, म्हणजे ते कोणत्याही प्रकारे बंद झालेले नाहीत, फक्त बाहेरून कुलूप दाखवण्यात येतं आणि आतून मात्र धंदे रागरोसपणे चालू आहेत. मग नेमकं हे प्रशासन करतं तरी काय आहे? यांच्या नाकावर टिचून हे चालत जर असेल तर प्रशासनाने, आत्ता आम्ही प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की तुम्ही जाऊन बघा, सामान्य नागरिकांमध्ये जा आणि त्यांना विचारा की ह्या तुमच्या एरियात हे धंदे चालू आहेत की नाही, ते तुम्हाला खरं ते सांगतील. म्हणून त्यांच्याने बंद झाले नाहीत, म्हणून आम्ही आज कलेक्टर मॅडमांना तरी विनंती करायला आलेलो आहोत की आम्ही मला आम्ही या धुळे शहरातले नागरिक म्हणून आज निवेदन देत आहोत की माझे धुळे शहर वाचवा.